वाघमारे साहेबांनी या ठिकाणी राबवला. खरं तर एकदा वाघमारे साहेबांचं जोरदार टाळ्यांचं स्वागत करूया. आता मी प्रत्येक मान्यवरांचं मी नाव दीर्घ व्यक्त करतो, कारण एवढा वेळ नाही माझ्याकडे. या महाराष्ट्रातले प्रत्येक मराठा स्वराज्य उभा करू शकतो, ही भावना तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली. एवढे अनर्थ एका विद्येने केले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा समाधीचा शोध घेऊन जगातली पहिली शिवजयंती साजरी केली. ते क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. त्या महिलेने खांद्यावरती घोंगडं घेऊन, हातात तलवार घेऊन 29 वर्ष राज्याचा राज्यकारभार सांभाळला, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, या सर्व महापुरुषांना, युगपुरुषांना मुस्लिम वाद आहे.